मुख्यमंत्री एका जातीचे आहेत का? हाके यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री एका जातीचे आहेत का असा सवाल Laxman Hake यांनी केलाय. बीडच्या गेवराई तालुक्यामध्ये आयोजित सभेत ते बोलत होते.
आत्महत्या केली. मुख्यमंत्री महोदय, आमच्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये राग आहे. आम्ही ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आम्ही ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आमच्या तांड्यावरून, वाड्यावरून, वस्त्यावरून, भटक्यांच्या घरामधून, पाळामधून, गाववाड्याच्या बलुत्याच्या आलुत्याच्या घरामधून आणि या जरांगेच्या आणि जरांगेला सपोर्ट करणाऱ्या माणसाला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला मतं दिली आणि तुम्ही मात्र एक GR काढला आणि एका अफिडेविटद्वारे या मराठा समाजाच्या सर्टिफिकेटसाठी, सुलभीकरणासाठी तुम्ही एक GR काढला आणि आमचं आरक्षण संपवलं. आता हे म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही. कसा धक्का लागला नाही बरं? अरे ही राज्यकर्ती जमात तुम्ही आमच्या भटक्यांच्या, ओबीसीच्या, बलुत्याच्या, आलुत्याच्या झोपड्यामध्ये घुसवली तुम्ही आणि तुम्ही म्हणताय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. अरे तो विखे पाटील, अरे लाज वाटली पाहिजे तुला. पाचवी पिढी तुझी राजकारणात आहे, पाचवी पिढी. अरे कारखान्याशिवाय आणि वायनरीशिवाय तुम्ही काय केलं? माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामधला माझा माळी समाज, धनगर समाज, बंजारी समाज, पिढ्या आणि पिढ्या माझ्या गोपीनाथराव मुंडेंनी सांगितलं, हा महाराष्ट्र आपल्याला चालवायचा आहे, हा महाराष्ट्र आपला आहे. मुख्यमंत्री महोदय, हा महाराष्ट्र यांच्या बापाचा नाही, हा महाराष्ट्र गावगाड्यातल्या 18 पगड जातीचा आहे. छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र आहे. तुम्ही एका जातीचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही झुंडशाहीला घाबरला. मग गावगाड्यातलं एकच घर कुंभाराचं आहे, एकच घर माझ्या पारधी समाजाचं आहे. अरे त्याला तुम्ही गावगाड्यामध्ये 8 दिवसाच्या पलीकडे त्याचं पार राहू देत नाही. आजपर्यंत माझ्या.